खाडे साहेबांनी सांगितलं, शेळके साहेबांना मला फोन करायला सांगा.
ठीक आहे, करतो.
चल बाहेर.
हो, थांबा, करतो.
चल बाहेर बाबा.
धक्का नका मारू.
ए, तुला काय तुझं काय?
धक्का नका मारू. धक्का नका मारू.
काय व्हिडिओ काढतोय मी?
हा, मग कशाला बाबा?
व्यवस्थित बोला, व्यवस्थित बोला, धक्का मारू नका.
यांना बोलायचं, हवालदारांना बोलायचं. माझं मी काम वेगळं करतो.
मला त्यांनी ऐका, ऐका, ऐका,
बरं, कोणी सांगितलं तुम्हाला फोन करायला?
कोणी का सांगितलं तुम्हाला?
मला त्यांनी शेळके साहेबांना
गर्दी चालू आहे तिथे.
माझा काय संबंध आहे?
म्हणून मी तुम्हाला हा, मग ठीक आहे, मग हे सांगा ना.
हा, ठीक आहे, बस, जावा.
माझं काम डिस्टर्ब केलं तुम्हाला.
हा, ठीक आहे, चला, जावा.
ठीक आहे, सॉरी,
आमच्या कामात अडथळा आणू नका.
ते दादा सांगितलं ना, जाऊ.
आमचा काही संबंध नाही.
काम डिस्टर्ब केलं माझं
आम्ही तुमच्या कामात अडथळा आणत नाही.
ऐकून घ्या.
आलं लक्षात?
नाही मित्रा.
मग काय करताय?
हो दादा, तुम्ही 25 वेळा आला इथं तेच तेच विचारायला. तुम्हाला सांगितलं वेळ लागणार आहे, थांबा ना इथं.
मग आम्हाला सांगा ना 2 तास.
हा, काय
सांगितलंय ना वेळ लागणार आहे म्हणून, थांबा की.
हा, 2 मिनिटं. तुम्हाला मगाशी काय सांगितलं मी? कारवाई होणार, वेळ लागेल.
7 ते 8 वेळा तुम्ही विचारायला आला तीच गोष्ट.
हा, कारवाई होणार ठीक आहे, ठीक आहे,
तुम्ही वारंवार येऊन आम्हाला तक्रार काही करताय, अडचण का निर्माण करताय? अरे, आम्ही करत असलेल्या कामात तुम्ही अटकाव का निर्माण करताय?
सांगा सर.
एक मिनिट साहेब, मला पण व्हिडिओ काढतो.
हा, ही काय चालू आहे की व्हिडिओ तुम्ही घेतच नाही.
हा, थांबा, थांबा, मी पण काढतो.
हा, पुढे बोला.
तुम्ही विनाकारण टाइमपास करू नका, इथून कामात अडथळा करू नका.
तुम्ही 10 वेळा काय येता हे सांगा मला.
कामात अडथळा आणला माझा.
बघा, माझा काय तुम्हाला काय अडथळा नाही. मी फक्त एकच 10 वेळा नाही, मी 4 वेळा तुम्हाला
तुम्हाला 10 वेळा सांगितलं, 10 वेळा तुम्ही बाहेर जाऊ नका.
कंट्रोलला माहिती देतो.
विचारलं.
तुम्ही 50 पोरं घेऊन येता विनाकारण.
किती वेळ लागेल?
काय सगळे बोलायची गरज नाही. हा हा, काय काय म्हणणं आहे तुमचं?
हा, काय गरज नाही सगळं बोलायचं. मी तुम्हाला पहिल्यांदा काय विचारलं, किती वेळ लागेल?
हा, काय विचारलं?
आलं लक्षात?
हा, वेळ लागेल मी सांगितलं तुम्हाला, बरोबर?
हा, मग मी साहेबांनी मला सांगितलं शेळके साहेब असतील तिथं, तुम्हाला खाडे साहेब तिथं उभे आहेत समोर.
कोणत्या साहेबांनी सांगितलं? कोणते खाडे साहेब? हा, मग ते त्यांनी काय सांगितलं?
आलं लक्षात? तर मी त्यांना फक्त एकच म्हणलं की साहेब तुम्हाला ते जा तिकडं पळ म्हणजे काय?
हा, ठीक आहे, ते करतील फोन. हा, ठीक आहे, ते करतील फोन.
हा,
आम्हाला आता 10 वेळा परत येऊन अटकाव करू नका, ठीक आहे? इथं बसल्यात तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की वेळ लागेल, गुन्हे दाखल करायची वेळ चालू आहे, बरोबर आहे?
तुम्हाला 10 वेळा नाही हा हा गुन्हा दाखल करा ना, पण किती वेळ लागेल ते तरी सांगा आम्हाला.
हा, बस, संपला विषय. ते नाही ना सांगू शकत आता किती वेळ लागतो ते काय आम्ही कसं काय सांगणार?
हा, मग कोण सांगणार? इथं तुम्हीच बसलेत ना.
हा, बरोबर आहे, काम चालू आहे ना,
मग माझं तुमचं काम कवर चालणार आहे? याला किती वेळ बसवणार किंवा आम्हाला किती वेळ थांबवणार?
रात्रभर काम चालणार. आमचं काम रात्रभर चालणार, आमचं काम रात्रभर चालू असतं.
हा,
10 गुन्हे दाखल करायचे.
10 गुन्हे दाखल करायचे आम्हाला.
बरं ठीक आहे, तुम्ही तरतुदीनुसार नागरिकांच्या सनदीनुसार तुम्हाला किती वेळ लागतो मला तेवढं सांगा.
हा, ते वेळ नसतो लागत, संधी नाही, संधीत वेळ नसतो, संधीत वेळ नाही.
नागरिकांच्या सनदीमध्ये 1 तासाच्या आत गुन्हा दाखल नोंद करावा लागतो.
तस कोण म्हणलं?
मी सांगतो तुम्हाला, नागरिकाची सनद लावलेली कुठे मला दाखवा.
नाही होत, नाही होत ते, नाही ते वरिष्ठांना विचारायचं.
हा, मी विचारतो ना
हा, मग तो होतो, पण
हा, बस सकाळी विचारा.
वरिष्ठांना विचारतो ना, काहीच अडचण नाही.
10 गुन्हे, 10.
आता मला फक्त अडचण निर्माण करू नका, मी काम करतोय, मला कामात अडथळा.
हा ठीक आहे, तुमच्या आयडी कुठे आहे?
ID कसली ID?
ID, I card, I card ज्या शासकीय परिपत्रकानुसार 10 ऑक्टोबर 2023 नुसार प्रत्येक शासकीय कार्यालयात शासकीय कर्मचाऱ्यांनी त्याच्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेस ओळखपत्र घालणं बंधनकारक आहे.
हे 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 हा, हे नेमप्लेट आहे इथं माझी. हा, नाही मला माहिती. हा, बरोबर. सिव्हिल ड्रेसवर असेल तर तुझ्या माहितीसाठी सांगतो मित्रा, युनिफॉर्मवर आहे मी.
सिव्हिल नाही, खाकी ड्रेसवर सुद्धा. ठीक आहे, माझा काहीच विषय नाही, मी घेतो करून, काय अडचण नाही.
हा, ठीक आहे. हा हा, बस, घे.
चालतंय, काय अडचण नाही.
माझे नाव असं असं आहे, तुला काय कारवाई करायची माझ्यावर ती कर.
ओके ओके, ठीक आहे. काय नाव आहे साहेब तुमचं?
काय इथं घे की नेमप्लेट, हे काय घे की.
नाव काय सांगा की. सन्मुख भास्कर खोडसे.
तुझं रेकॉर्डिंग चालू आहे ना?
खोडसे, हो आहे, चालतं, ठीक आहे, काय अडचण नाही.
हा, बस. आता मला तुमचं नाव सांगा.
हो घ्या तुम्ही.